आणि त्या निर्णयानंतर मराठा समाजाच्या काही नेत्यांनी मराठा आरक्षणाचा पोपट आता मेलेला आहे अशा प्रकारची स्टेटमेंट जे आहे ते मराठा नेत्यांनी काढलेले आहे. आणि त्यांनी मराठा समाजाला आवाहन पण केले की आपण आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये न करता जे काही ईडब्ल्यू एस आरक्षण मिळालेलं आहे दहा टक्के ईडब्ल्यू एस आरक्षण, त्यामुळे मराठा गरीब मराठा समाजाने ते ईडब्ल्यू एस आरक्षणाचा जे आहे तो लाभ घेण्यात यावा अशा प्रकारची भूमिका काही मराठा नेत्यांनी, जाणकार नेत्यांनी घेतली.
मराठा समाजाला कुणबी समाजाच्या जातीचं प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भामध्ये राज्य शासनानं जी कमिटी नेमलेली आहे अकरा सदस्यांची, त्या कमिटीला आमचा आक्षेप आहे. त्याच्या संदर्भामध्ये ही पत्रकार परिषद आहे. या मराठवाडा कुणबी कृती समितीचे अध्यक्ष माननीय सुनील बावळे साहेब ही पत्रकार परिषद आहे. त्या पत्रकार परिषदेचा शुभारंभ आदरणीय प्रकाशअण्णा शेंडगे यांनी करावा.
आरक्षणाचा लढा जो आहे तो मराठा समाजानं अठ्ठावन्न मोर्चे काढून या महाराष्ट्रात नव्हे तर देशाची झोप उडून दिली. आणि या मोर्चांची जी मागणी होती की मराठा समाजाला आरक्षण या महाराष्ट्रामध्ये मिळालं पाहिजे, आणि ते आरक्षण मिळत असताना त्या अठ्ठावन्न मोर्चांची अशी मागणी होती की कुठल्याही इतर जमातीवरती म्हणजे ओबीसीची कुठल्याही एखाद्या जमातीवरती अन्याय न करता, कोणाचे आम्हाला डिस्काउंट न घेता आम्हाला ओपन कॅटेगरीमध्ये पन्नास टक्क्याच्या वरचं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये वेगळी कॅटेगरी करून आम्हाला आरक्षण देण्यात यावं अशी साधी सोपी आणि सरळ मागणी जी आहे ती मराठा समाजाची होती. आणि त्या मागणीला ओबीसी सकट भटकेमुक्त मजुरदार सगळ्या समाजांनी त्या मागणीला पाठिंबा दिला. परंतु आता त्यानंतर सरकारने या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी एक वेगळी चाल त्यांनी केली आणि संबंध महाराष्ट्रातील मराठा समाजाला मागासवर्गीय डिक्लेअर करायचं एक षडयंत्र जे आहे ते महाराष्ट्रामध्ये केलं गेलं. आणि त्यानंतर तो सगळा जो काय प्रकार आहे तो सगळा सुप्रीम कोर्टापर्यंत गेला आणि सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन सुप्रीम कोर्टाने शेवटी स्पष्टपणे निकाल दिला पाच मे दोन हजार एकवीसला की महाराष्ट्रातला मराठा समाज हा मागासलेला नाही. गायकवाड कमिशनचा अहवाल जो आहे तो संपूर्ण अहवाल त्यांनी फेटाळून लावलेला आहे. आणि त्यामुळं ओबीसी मध्ये एखाद्या समाजाला यायचं असेल तर त्याला आधी त्याला मागासलेपण सिद्ध करावं लागतं, पण महाराष्ट्रातले मराठा समाज जो आहे ते मागासलेपण सिद्ध करण्यासाठी अपयशी ठरलेला आहे. आणि त्या निर्णयानंतर मराठा समाजाच्या काही नेत्यांनी मराठा आरक्षणाचा पोपट आता मेलेला आहे अशा प्रकारची स्टेटमेंट जे आहे ते मराठा नेत्यांनी काढलेले आहेत आणि त्यांनी मराठा समाजाला आवाहन पण केले की आपण आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये न करता जे काही ईडब्ल्यू एस आरक्षण मिळालेलं आहे दहा टक्के ईडब्ल्यू आरक्षण, त्यामुळे मराठा गरीब मराठा समाजाने ते ईडब्ल्यू एस आरक्षणाचा जे आहे तो लाभ घेण्यात यावा अशा प्रकारची भूमिका काही मराठा नेत्यांनी, जाणकार नेत्यांनी घेतली. परंतु शासनाला शेवटी हा मराठा समाजाची वोट बँक जी आहे ती ती वोट बँक घालवायची नाही आहे. प्रत्येक शासनाने आम्ही मराठा समाज काय काय करणार आहे, आणखीन आरक्षण देणार आहे, कोण म्हणतात आम्ही ओबीसीतून देणार आहे, कोण म्हणतात आम्ही कुणबी समाजातून देणार आहे, अशा प्रकारचा हा खेळखंडोबा जो आहे तो पुन्हा या मराठा आरक्षणाच्या बाबतीत या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आता नुकताच महाराष्ट्र सरकारने आता एकोणतीस मेला एक जी आर काढला, एक आदेश काढला आणि एक समिती नेमली आहे. त्या समितीमध्ये त्यांनी मराठवाड्यातील मराठा समाजाला ओबीसीतील कुणबी समाजामध्ये सर्टिफिकेट घेऊन त्यांचा बॅकडोर एंट्री करून त्यांना कुणबी समाजाचं सर्टिफिकेट द्यायचे आणि त्यांना ओबीसीमध्ये घालायचं, अशा प्रकारचे षडयंत्र जे आहे ते पुन्हा या सरकारच्या काळात घातलं गेलं आणि म्हणून त्यांनी तो जी आर काढला आणि ती एक समिती नेमली. आता घटनेप्रमाणे पाच जजेसच्या बेंचेनं सांगितलंय की या महाराष्ट्रातील संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज निर्णय होता तो, तो काय कोकणासाठी वेगळा किंवा पश्चिम महाराष्ट्रासाठी वेगळा, मराठवाड्यासाठी वेगळा, मराठवाड्यातल्या मराठा समाजाला वगळलेलं असं पण नाहीये. पण तरी सुद्धा हा हे महाराष्ट्र शासन जे आहे मराठवाड्यातला मराठा समाज आता कुणबी टाकायचं, बाकीच्या ईडब्ल्यू टाकायचं, हे हे असे हे सगळं जे चालू आहे, ह्या सगळ्या युक्त्या कृत्या चालू आहेत, ह्या शासनानं ताबडतोब बंद कराव्यात आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी मराठवाड्यातील कुणबी कृती समितीचे अध्यक्ष, त्यांचे सगळे नेते मंडळी या ठिकाणी पत्रकार उपस्थित आहेत. आणि म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही शासनाला इशारा देऊ इच्छितो की अशा प्रकारे मराठा समाजाला कुणबी समाजामध्ये घालायचं आणि पुन्हा आणि ओबीसी आणि मराठ्यांची भांडणं लावायची हा प्रकार ताबडतोब थांबवला गेला पाहिजे. जर शासनाला खरंच मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर आता केंद्रात सरकार भाजपची आहे, इथंही सरकार सत्ता भाजपची आहे, पण पन्नास टक्क्याच्या ओपन कॅटेगरीमध्ये वेगळं प्रोव्हिजन करून वेगळी टक्केवारी देऊन घटना दुरुस्ती करून देऊ शकतात ना ते, ते करायचं राहिलं बाजूला. पण इथं तुम्ही ओबीसीत जा, तुम्ही कुणबीमध्ये घुसा, हे जे सगळं सुरू आहे हे सगळं काय हे सगळं मराठा समाजाची दिशाभूल सुरू आहे आणि मराठा समाज याची ह्याला बळी पडू नये. ठोसपणे मागणी मराठा आरक्षणाची मागणी जी आहे ती मागणी सरकारने मान्य करावी अशी आमची भूमिका आहे. पण कुठल्याही परिस्थितीत ओबीसी मध्ये समावेश करायचा आणि ओबीसी मध्ये आहेत आहेत किती आरक्षण साठ टक्के समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण बत्तीस टक्के मराठा समाज याच्यामध्ये घालायचं आणि पूर्ण ओबीसीच्या आरक्षणाची सत्यानाश करायची, ही भूमिका जी महाराष्ट्र सरकारची आहे ही साफ चुकीची आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि ही समिती जी आहे अशा प्रकारे समिती समित्या गठीत करून किंवा समित्यांचा अहवाल घेऊन जर मागासवर्गीय होता आलं असतं तर धनगर समाजाबाबतीत सुद्धा अशीच एक समिती नेमली होती ना, त्याने तीस तीसची समिती नेमली. काय झालं, चार वर्ष फक्त काढी वेळ काढून काढायचा आणि समाजाला झुरवत ठेवायचं. आता काय झालं, तीस तीस अहवालाचं त्या कॅबिनेटचा रिपोर्ट आला, अहवाल आला, मिळालं का धनगरांना आरक्षण? नाही मिळालं. त्यामुळं हे सगळं मराठा समाजाला खेळवण्याचं काम जे आहे हे सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. घटनात्मक आरक्षण द्यायचं असेल तर घटना दुरुस्ती करावी, पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण करावं, द्यावं त्यांना. आमचं काही म्हणणं नाही, गरीब मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही सुद्धा भूमिका आहे. तमाम महाराष्ट्रात ओबीसी आणि भटके उपचारी बारा बलुतेदारांची आहे. फक्त आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला जो आहे तो धक्का लागता कामा नये. असा कुठलाही प्रकार शासनाने केला तो आम्ही रस्त्यावरती टोकाची लढाई चालू करू आणि तो संपूर्ण जो प्रकार जो आहे हा प्रकार आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शासनाला इशारा देतो की ताबडतोब हा जो हा जो जी आर आहे, जे सर्क्युलर आहे, ही समिती बरखास्त करावी. घटनेप्रमाणे राज्य मागासवर्गीय आयोग नेमलेला आहे.
सरकार पदावर राहताना, जमीनदारी भोगताना आणि आत्ताच्या घडीला वेगवेगळ्या सहकारी संस्था, साखर कारखाने असू देत किंवा सूतगिरण्यांची ही असू देत, या सगळ्यामध्ये आणि राजकारणात देखील ज्यांची आज वट वट आहे असा जो समाज आहे तो कुणब्यांपासून केव्हाच वेगळा झालेला आहे की त्यांच्यामध्ये आणि कुणब्यांमध्ये बेटी व्यवहार होत नाही, त्यांच्यामध्ये विवाह विधवा विवाह होत नाही, कुणब्यांमध्ये विधवा विवाह होतात, हे फार पूर्वीपासूनच आहे. आणि ते जे जमीनदार लोक आहेत त्यांच्या शेतावर शेतमजूर म्हणून काम करणारे लोक म्हणजे कुणबी, अल्पभूधारक म्हणजे कुणबी आणि इतर श्रमाची कामं करून आपला उदरनिर्वाह करणारा उदरनिर्वाह करणारा हा कुणबी आहे, अल्पभूधारक हा कुणबी आहे. आणि ह्या जमीनदार वर्गानं आता आपण कुणबी आहोत आणि कुणबी म्हणून आम्हाला ज्या स ज्या सवलती कुणबी समाजाला मिळतात त्या आम्हाला मिळायला पाहिजेत म्हणून आकाश पाताळ एक केलं. आम्ही ओरडून सांगतोय की राणे कमिटी ज्या वेळेला स्थापन केली त्यावेळेला देखील राणे कमिटीनं म्हटलं की कुणबी आणि मराठा एक आहे. आम्ही हायकोर्टात गेलो आणि त्या ठिकाणी त्याच्यावर स्थगिती मिळवली. त्याच्यानंतर म्हसे आयोग आला. म्हसे दुर्दैवानं त्यांचा म्हणजे त्यांचं निधन झाल्यानंतर एम जी गायकवाड कमिशन आलं. एम जी गायकवाड कमिशनने तर कहर केला. त्या ठिकाणी जे सदस्य होते ते देखील मराठा बहुल होते आणि त्यांना पोषक असा त्यांनी अहवाल देण्याच्या दृष्टिकोनातून जी कसरत केली ती सुप्रीम कोर्टामध्ये पाच पाच मे दोन हजार एकवीसला सुप्रीम कोर्टानं त्याच्यावर निर्णय दिला की मराठा हा कुठल्याही प्रकारे सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या किंवा शैक्षणिकदृष्ट्या मागास नाही. तरी देखील एवढं सुप्रीम कोर्टानं पाच जजच्या खंडपीठानं सांगितलेलं असताना देखील, निर्णय दिलेला असताना देखील मराठा समाजाकडून आणि राज्य शासनाकडून हे प्रयत्न केले जात आहेत की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. मराठा समाजांना अण्णा बोलले त्याप्रमाणे मराठा समाजानं मागणी केलेली आहे की ओबीसीमध्ये आम्हाला घ्या. आता ओबीसीमध्ये तुटपुंज आरक्षण आहे, तिथे त्यांना वाव देणं म्हणजे ओबीसींवर अन्याय करण्यासारखं आहे. आता जे संविधानिक पद्धत आहे, एखाद्या जातीला ओबीसीमध्ये घ्यावं नाही घ्यावं, ती संविधानिक पद्धत त्या ठिकाणी अवलंबलेली नाही. कमिटी नेमून कमिटी नेमलेली आहे ती मला वाटतं मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचा एक प्रकार असावा आणि ओबीसीमध्ये आणि मराठ्यांमध्ये कुठंतरी वाद निर्माण करण्याचा हा एक प्रयत्न आहे. हे केवळ येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतांची आपली झोळी भरण्यासाठी ती केली गेलेली आहे. त्यामुळे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छिन की जसे आम्ही कोकणातले कुणबी आहोत, या अध्या आपल्या जी आरला आमचा विरोध जसा आहे, ही कमिटी बरखास्त करण्यात यावी म्हणून आमची मागणी आहे. तशीच या ठिकाणी मराठवाड्यातल्या मराठा समाजाला आपण ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला या ठिकाणी जे मराठवाड्यातली मंडळी आले आहेत, लातूर आहे, बीड आहे, परभणी या भागातली जी मंडळी आहे, ते देखील त्यांच्या शाळेच्या नोंदीमध्ये सगळीकडे मराठाच आहे, कुठेच कुणबी नाही आहे. परंतु त्यांच्यामध्ये हे जे मी मगाशी सांगितलं कुणबी कुणाला म्हणतात, त्यांच्यापैकी हे पडतात. अल्पभूधारक आहेत, शेतमजूर आहेत, दुसऱ्यांच्या म्हणजे श्रमाची कामं करणारे आहेत, दुसऱ्यांच्या शेत काम शेतीवर किंवा कंपनीमध्ये, तर अशा प्रकारचे हे लोक आहेत, अल्पभूधारक आहेत. तर ते मराठा असून असून मराठा असून ते गेली पंचवीस वर्ष मागणी करतायत की आम्ही या मराठा जरी आमचं सरसकट नाव हे निजामशाहीच्या वेळेला कुठलंही रेकॉर्ड मेंटेन केलेलं नव्हतं, त्याच्यामुळं त्यांच्या सरसकट मराठा हे नाव म्हणजे मराठा ही जात लागली आणि मराठा ही जात लागल्यामुळे त्यांची जी मूळ जी काय जे त्याच्यामध्ये वायंदेशी आहे, साळू मराठा आहे, अकरा मासे आहेत, हे जे लोक आहेत यांच्यावर त्या ठिकाणी अन्याय होतोय. गेली पंचवीस वर्ष त्यांचा लढा आहे. तिकडे लक्ष द्यायचं राज्य शासनानं सोडून त्यांनी मराठा समाज हा सरसकट मराठा मराठवाड्यातला सरसकट जो समाज आहे त्याला मराठा कुणबी मराठ्यांना कुणबी जातीचा दाखला द्यायचा अशा प्रकारचा एक हेतू मनामध्ये ठेवून, कुहेतू मनात ठेवून त्यांनी जी कमिटी नेमलेली आहे त्या कमिटीचा आम्ही कोकण कोकणवासीय जे कुणबी आहोत त्यांच्या वतीनं आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे ओबीसीना फसवण्याचं तुमचं षडयंत्र हे यशस्वी होणार नाही. आणि जर तुम्ही तशाच प्रकारे पुढे चालू ठेवलं तर मग मात्र हा कुणबी रस्त्यावर उतरेल ओबीसी जनमोर्चाच्या बरोबरीनं, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि मराठवाड्यातील जे आज त्यांच्या नावावर रेकॉर्डला मराठा आहे, परंतु या अध्यादेशाला त्यांचा का विरोध आहे हे ते प्रत्यक्ष या ठिकाणी सांगतील. त्यांची मराठवाड्याची संपूर्ण सात जिल्ह्यांची, सात जिल्हे आहेत ना, सात आठ जिल्हे आहेत, त्या आठ जिल्ह्यांची एक मराठवाडा कुणबी कृती समिती त्यांनी स्थापन केलेली आहे आणि या जी आरला त्यांनी ठाम विरोध दर्शविलेला आहे. ते या ठिकाणी आपली बाजू या ठिकाणी मराठवाड्यातले मराठा म्हणून पण ते मूळचे जे खरे कुणबी जे आपण म्हणतो ते खरे कुणबी हे या ठिकाणी बाजू मांडतील. सुनील बावळे साहेब हे अध्यक्ष आहेत त्यांच्या कृती समितीचे.
कुणबी प्रमाणपत्र आम्हाला मिळावं यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात मागणी केलेली आहे. शासन दरबारी त्यांनी भरपूर पत्रव्यवहार केलेला आहे, पण अद्याप या ठिकाणी आम्हाला त्या पद्धतीनं प्रमाणपत्र मिळालेलं नाही. मराठा आरक्षणाच्या मागच्या लढ्यामध्ये आम्ही सर्वजण कुठेही नव्हतो, कारण आमचा तो विषयच नव्हता. स्वतंत्र आरक्षण हा ही मागणी आमची कधी राहिलेली नाहीये. परंतु प्रमाणपत्रासाठी आमच्या ज्या पूर्वीच्या सर्व नेत्यांनी लढा दिला, त्या लढ्या लढा हा पुढं सक्रिय घेऊन जाण्यासाठी गेल्या दहा वर्षापासून आम्ही मराठवाड्यामध्ये काम करत आहोत. आणि आत्ता कुठं या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आयोग जो मागासवर्गीय आयोग आहे तो गेल्या आठवड्यातच आमच्या जालना जिल्हा आणि बीड जिल्ह्यात आणि संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काही सॅम्पल सर्वेसाठी तो आयोग त्या ठिकाणी आलेला आहे. त्याप्रमाणे गॅझेटमध्ये जसे आमचे उल्लेख एकोणीसशे सत्याहत्तरच्या गॅझेटमध्ये आमचे पूर्ण उल्लेख आहेत की आम्ही तिथले कुणबी कोण आहेत, कुणबी लोकल कुणबी कोण आहेत याचा स्पष्ट उल्लेख आहे. आमचे पुरावे ते आयोगाकडे दिलेले आहेत. सध्या वाईन दिशींचा त्या ठिकाणी सॅम्पल सर्वे चालू आहे. ते करत असतानाच या ठिकाणी शासनाने कुणबी मराठा आणि मराठा कुणबी यांना सरसकट या ठिकाणी आरक्षण देण्यासाठी, प्रमाणपत्र देण्यासाठी जो जी आर काढला, ज्याची माहिती आमचे नेते प्रकाशअण्णा शेंडगे साहेब, चंद्रकांत फावकर साहेब यांनी या ठिकाणी दिली. आणि खरोखर ही व्यथा आहे. आज त्यांनी ज्या बाजू मांडलेल्या आहेत की तिथला ओरिजिनल कुणबी जो आहे तो तीस वर्षापासून या ठिकाणी लढा देतोय आणि आताचा जो घाट आहे तो घातलेला आहे. आणि या कमिटीच्या माध्यमातून जर त्या ठिकाणी तसं आरक्षण जर द्यायचं असेल तर याचा आरक्षणाचा फायदा आम्हाला होणार नाही. कारण या ठिकाणी आता जे बोलले याप्रमाणे की साखर कारखाने असतील, संस्था असतील, त्या प्रस्थापित मराठ्यांनाच आहेत आणि वर्षानुवर्ष तीस वर्षापासून आम्ही हा अन्याय सहन करून आज कुठे आमचा आयोगाच्या माध्यमात आहे आणि आम्हाला या समितीच्या समोर न जाता आम्हाला या ठिकाणी जे संवैधानिक आयोग आहे त्या आयोगाने खात्री करावी. आम्ही जर असो ओबीसी तर त्यांनी आम्हाला ओबीसी मध्ये प्रमाणपत्र द्यावं. पण जरी आम्हाला अजून पन्नास वर्ष प्रमाणपत्र जरी नाही भेटलं तरी आमचा रोष हा प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधात आहे. यानंतरची पूर्ण आमची लढाई ही ओबीसी जनमोर्चाच्या माध्यमातून प्रकाश अण्णा शेंडगे साहेब यांच्या माध्यमातून प्रमाणपत्र मिळालं तरी राहील आणि प्रमाणपत्र नाही मिळाले तरी आम्ही तन मन धन आणि खांद्याला खांदा देऊन या ठिकाणी राजकीय सामाजिक लढा हा चंद्रकांत बावकर साहेब, प्रकाश अण्णा शेंडगे साहेब यांच्या माध्यमातून लढणार आहोत. आणि ही माहिती देत असताना ही आज यांनी ज्या समितीला विरोध केलेला आहे आणि शासनात एक मराठा समाजाच्या डोळ्यातले डोळ्यातही अंजल घालणारी ही पत्रकार परिषद आहे. त्या मागे आरक्षणाचा मुद्दा निवडणुकीच्या ऐन वेळेला ठेवून काहीतरी मिळाले मिळाले म्हणून आनंदात राहणारे लोक आणि अनेक लोकांनी या ठिकाणी आरक्षणाच्या माध्यमातून आंदोलन करताना आत्महत्या केलेल्या आहेत, उड्या टाकलेल्या आहेत, त्यांच्या कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. हे करत असतानाही आरक्षण तर मिळालंच नाही. मराठी सगळे एका वेगळ्या रस्त्याने वळून त्यांनी स्वतंत्र आरक्षणाची मागणी केली की जी अण्णा आज म्हणले की ती कधीही पूर्ण होऊ शकत नाही. संवैधानिक मार्ग हा मागासवर्गीय आयोग आहे आणि त्याच पद्धतीनं पहिलाच लढा हा प्रमाणपत्राचा असायला पाहिजे होता. आज ते होत नाहीये म्हणून हे करायचं आणि परत तिथं जायचं. एक साधं उदाहरण तुम्हाला देतो की एखादा एखाद्या प्रस्थापिताच्या संस्थेमध्ये जर ओबीसीच्या जागा उद्या निघाल्या आणि प्रस्थापितांचा नातेवाईक जर ओबीसीचं प्रमाणपत्र घेऊन आलाय तर आम्ही खरे ओबीसी आहेत, आमचा एक मुलगा आणि तो जर उभा टाकला तर न्याय कोणाला भेटल? आज सरळ सरळ विषय आहे की न्याय हा त्या माणसाला मिळणार आहे ज्याचं ते रक्ताचे नाते आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्या आरक्षणाचा कुठेही फायदा होणार नाही. बाकी काय असेल ते असेल, आमचा लढा आम्ही चालू ठेवू. अण्णा आम्हाला मार्गदर्शन करतील. या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी सांगायला आलेलो आहोत की आम्ही जनमोर्चाच्या सोबत आहोत. आमची लढाई अजून संपलेली नाहीये, ती कधी संपेल हे शासनाला माहीत आहे, त्या पद्धतीने ते करतील. पण यानंतर आम्ही अण्णांच्या मार्गदर्शनाखाली सबंध मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात ताकदीने आम्ही उभे राहणार आहोत.
जी आर मागे घ्यावं, जी आर मागे घ्यावं.
आणि हा जी आर शासनाने जनमोर्चाच्या मागणीनुसार जे योग्य आहे शासनाने तो जी आर तात्काळ मागे घेण्यात यावा, नसता आम्ही ओबीसी जनमोर्चासोबत जनआंदोलनात यापुढे उतरल्याशिवाय राहणार नाही.
की मराठा म्हणजे विदर्भामध्ये आणि कोकणामध्ये सर्व मराठ्यांना ओबीसी म्हणजे मिळते सर्टिफिकेट, फक्त मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र हे वंचित आहे. परंतु तिच्यामध्ये सुद्धा मराठवाड्यामध्ये दोन मराठा म्हणजे कुणबी मराठा म्हणजे कुणबी आम्ही आहोत आणि मराठा कुणबी नंतर ते सुरू केले. गेल्या तीस वर्षापासून आम्ही कुणबी मराठा म्हणून आम्ही कार्य करतो. आणि ह्या कुणबी मराठामध्ये म्हणजे मराठा दोन मराठा कसं फरक आहे की त्यांचा आमचा रोटी व्यवहार होत नाही. कुणबी म्हणजे आम्ही शेती कसतो, जमीन त्यांची आहे. कुणबी म्हणजे आम्ही जमीन कसतो, आम्ही मेहनत करतो आणि त्यांच्या दारामध्ये आम्ही राबतो आतापर्यंत. म्हणजे मूळ कुणबी आम्ही आहोत. म्हणजे आम्हाला आहे दोन एकर तीन एकर जमीन आहे, त्यांना पन्नास पन्नास शंभर शंभर एकर जमीन आहे.
तिच्यामुळं आणि पन्नास टक्के आम्ही कुणबी आहोत, पन्नास टक्के ते आहेत, आम्ही कमी नाही. परंतु आतापर्यंत आम्हाला अन्याय झालाय गावामध्ये कुठ म्हणजे आतापर्यंत आम्हाला कुठंच म्हणजे स्थान दिलेलं नाही त्या लोकांनी. साधं सरपंच नाही, सदस्याला सुद्धा त्याने आम्हाला कधी उभा केलेलं नाही. तिच्यामुळं आमचा कडाडून त्यांना विरोध आहे शंभर टक्के. आतापर्यंत आम्हाला म्हणजे त्यांनी आम्हाला त्रास दिलेला आहे त्या लोकांनी. ते कधीच आम्हाला जवळ बसून घेत नाही, रोटी रोटी व्यवहारात नाही. आणि त्यांचं आमचं म्हणजे कसं आहे, आमच्या कोण वारलं तर आमच्या बायका वगैरे सर्वजण जातात मसानवाट्यावर, त्यांचे कोणीच जात नाही. म्हणजे सांगा तात्पर्य ते म्हणजे पैसेवाले धनवाले लोक आहेत मराठा कुणबी. आणि कुणबी मराठा म्हणजे आम्ही आम्ही कसणारे आहोत. कारण काय, ते त्यांची शेती आम्ही कसून हे करतो. खरं तर ओबीसी सर्टिफिकेट मिळावं म्हणून तीस वर्षापासून मी स्वतः लातूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये रुंदी मोर्चे काढलेले आहेत. पंचवीस वर्षापासून कार्य करतो, जनजागृती करतो. जवळपास माझी साडेतीनशे शाखा म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि लवकरच आम्ही आता वाडे सर सांगितलं ना, आम्ही जवळपास दोन ते तीन लाखाचा मोर्चा काढणार आहे. आणि शेंडगे साहेबाला म्हणणार आहे की तुम्ही असे करा साहेब, जे असं काढा की फक्त कुणबी मराठ्यांना सर्टिफिकेट मिळावं किंवा ह्याचा सर्वे करावं. माझी विनंती आहे तुम्हाला की मराठा कुणब्याचं न होऊ नये, फक्त कुणबी मराठ्याचा सर्वे व्हावं किंवा आमचा त्यांना पाठिंबा आहे. तुम्ही असं जरा जर केलं तर शंभर टक्के आम्ही पन्नास टक्के मराठा आहोत, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा घालून लढू, आम्ही कधी तुमच्यासोबत राहू. फक्त एवढं असं जी आर मध्ये बदल करा, कॅन्सल करण्यापेक्षा की फक्त कुणबी अकरामाशी मराठा यांचा सर्वे व्हावं आणि त्या लोकांचा सर्वे होऊ नये, कारण ते धन लावायचे, त्यांच्याकडे कारखाने आहेत, त्यांच्याकडे शाळा आहेत, त्यांच्या म्हणजे सर्व त्यांच्याकडे आहेत, नाही असं त्यांच्याकडे कोणतं काहीच नाही.
आयोग.
कोटाने या महाराष्ट्रातील मराठा समाज हा मागासलेला नसून त्याला ओबीसी मध्ये आरक्षण जे आहे ते मागासवर्गीय म्हणून आरक्षण त्यांना देता येऊ शकत नाही, अशा प्रकारचा महत्त्वाचा निर्णय दिला असताना सुद्धा काही या शासनाचे काही अधिकारी असतील, काही मंत्री असतील, हे या मराठा समाजाच्या वोट बँकेवर नजर ठेवून किंवा डल्ला मारण्यासाठी, त्यांची दिशाभूल करण्यासाठी अशा प्रकारचे सल्ले देत आहेत, अशा प्रकारे युक्त्या करत आहेत की कुठल्या तरी.